Atharv Sudame, तुम्ही सोशल मीडियावर सक्रिय असाल तर तुम्ही हे नाव नक्कीच ओळखत असाल. आघाडीचा कंटेंट क्रिएटर, युट्यूबर अशी त्याची ओळख. atharv sudame raj thackerayंचा विशेष लाडका असल्याचं म्हटलं जातं. पण आता याच सुदामेनं गणेशोत्सव तोंडावर असताना सोशल मीडियावर एक रील शेअर केली होती. हिंदू मुस्लिम तरुणांसंदर्भातली ही रील होती. तर अथर्व सुदामेनं जेव्हा ही रील पोस्ट केली त्यावर लगेचच बरेच हिंदुत्ववादी हे अथर्व सुदामेच्या विरोधात प्रचंड आक्रमक झाल्याचं दिसलं. त्याला धमकीचे फोन, मेसेज येऊ लागले. हिंदू मुस्लिम ऐक्याची अक्कल शिकवू नकोस, तू करमणूक कर आणि स्वतःचं पोट भर, असं म्हणत हिंदू महासंघानं अथर्व सुदामेला बजावलं. हा सगळा गदारोळ सुरू झाल्यानंतर अथर्व सुदामेनं त्याची ती रील डिलीट केली आणि त्या संदर्भात माफी सुद्धा मागितली. पण सुदामे याच्या रीलमध्ये नक्की असं काय होतं आणि ती रील डिलीट का करावी लागली, तसंच या रीलच्या माध्यमातून atharv sudame महिन्याला किती रुपये कमावतो, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर रील स्टार अशी ओळख असलेल्या अथर्व सुदामेनं गणेशोत्सवानिमित्त एक रील पोस्ट केली होती, पण पुढच्या काही तासातच त्यानं ती डिलीटही केली. कारण सुदामेच्या या व्हिडिओ नंतर हिंदुत्ववादी आक्रमक झाले. त्यांनी सुदामेला ट्रोल करायला सुरुवात केली, तर दुसरीकडे काही नेत्यांनी सुदामेला साथ दिली. मात्र प्रश्न हा सुद्धा आहे की अथर्व सुदामेनं व्हिडिओ डिलीट केलाच कशाला आणि नेमकं प्रकरण आहे काय? तर उद्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात होणार असून या पार्श्वभूमीवर atharv sudame यानं एक व्हिडिओ बनवला. यामध्ये एक मुस्लिम मूर्तिकार दाखवलाय. atharv sudame स्वतः त्याच्याकडे जाऊन मूर्ती घेत असल्याचं यात दाखवण्यात आलं. आणि जेव्हा सुदामे मूर्ती घ्यायला जातो त्यावेळी मूर्तिकाराचा मुलगा हा अब्बू अशी हाक मारत तिथे येतो. तेवढ्यात लगेचच atharv sudame आणि मूर्तिकार एकमेकांकडे पाहतात. तेवढ्यात मूर्तिकार हा सुदामेला सांगतो की तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पुढे जाऊन मूर्ती घेऊ शकता, कारण त्या मूर्तिकाराला वाटतं की atharv sudame आपल्याकडे मूर्ती घेईल की नाही. पण सुदामे त्याला म्हणतो की मला तुमच्याकडूनच मूर्ती घ्यायची. तर सुदामे मूर्तिकाराशी बोलताना म्हणतो की माझे वडील सांगतात की आपण साखर व्हावं जी खीरही बनते आणि शिरखुर्मा सुद्धा, तसंच आपण वीट व्हावं जी वीट देवळातही लावली जाते आणि मशिदीमध्ये सुद्धा. या संवाद रीलच्या शेवटी दाखवला गेला. दरम्यान हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सोशल मीडियावर जोरदार प्रतिक्रिया सुरू झाल्या. या व्हिडिओवर सुदामे याला ट्रोल करण्यात आलं आणि काही वेळानंतर सुदामे याने हा व्हिडिओ डिलीट केला, कारण ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी आनंद दवे यांनी सुदामेवर संताप व्यक्त केला. ते सुदामेला म्हणाले, तू तुझ्या करमणुकीचा धंदा कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, यापेक्षा वेगळं काही करायला जाऊ नकोस. तुझा अभ्यास नसलेल्या गोष्टींमध्ये पडू नकोस. दुधात टाकलेली साखर ही साखरेचं काम करते की विषाचं काम करते ते गेल्या सातशे आठशे वर्षांपासून हिंदू पाहत आहे आणि भोगतोय सुद्धा. हिंदू मुस्लिम ऐक्य, गणपती कसे बसवायचे, कोणाकडून घ्यायचे हा तुझा विषय नाहीये, तू त्यात लक्ष देऊ नकोस. हिंदूंना कळतं की कोणाकडून काय घ्यायचंय, कधी घ्यायचंय, कसं घ्यायचंय. तू तुझा धंदा कर आणि तुझ्या सीमा मर्यादित ठेव, असं म्हटलं. त्यामुळे atharv sudame याने त्याची ती रील डिलीट केली आणि माफी मागणारा एक व्हिडिओ शेअर केला.
यात त्यानं म्हटलंय की मी एक व्हिडिओ माझ्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केला होता, मात्र तो मी दुपारी डिलीट केला, कारण तो व्हिडिओ पाहून काही लोक नाराज झाले. काहींना तो व्हिडिओ आवडला नाही, परंतु कोणालाही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. हिंदू सणांवर, मराठी संस्कृतीवर आणि आपल्या भाषेबद्दल आतापर्यंत कुठल्याही कंटेंट क्रिएटरनं जितके व्हिडिओ तयार केले नसतील तेवढे व्हिडिओ मी केले आहेत, परंतु ते करत असताना माझ्या मनात अजिबात कुठलाही वाईट हेतू नव्हता. तरी कोणी दुखावलं असेल तर मी माफी मागतो. तसंच आतापर्यंत माझ्यावर जसं प्रेम केलं ते कायम ठेवा. तर atharv sudame याला यावरून बरंच ट्रोल केलं गेलं, पण दुसरीकडे यावरून सुदामेला बऱ्याच जणांनी पाठिंबा सुद्धा दिलाय. म्हणजेच वकील असीम सरोदे यांनी यावर म्हटलंय की अथर्व सुदामेनं घाबरून व्हिडिओ डिलीट केला, हे योग्य केलं नाही असं वाटलं. अथर्व बाबत अनेक लोक विविध मतं मांडतात, त्यामुळे त्याचं कौतुक करायला पाहिजे. काही विनोद अनेकांना उथळ, पानसट, निरर्थक वाटत असतील, पण ते अश्लील नव्हते. एकदा विषय नेमकेपणाने हाताळला जातो तेव्हा धमक्या देणाऱ्यांना घाबरून अथर्वनं त्याचा अत्यंत सुंदर आणि सामाजिकता, बंधुभाव, प्रेम जपण्याचं आव्हान करणारा तो व्हिडिओ डिलीट करणं मला चिंताजनक वाटलं, अशी चिंता वकील असीम सरोदे यांनी व्यक्त केली. तर raj thackeray साहेबांनी अथर्वचं जाहीर कौतुक केलं होतं, तेव्हापासून अथर्वनं अधिक जबाबदारीनं अनेक विषय हाताळल्याचं सुद्धा दिसतं. एका उत्तम व्यंगचित्रकारानं दिलेल्या कौतुकाच्या शब्दांनी अथर्वला प्रोत्साहन मिळालं. पण आता काही सुमार धर्मवादी अथर्वला धमक्या देत असताना राज ठाकरेंनी व मनसेनं अथर्वच्या सोबत उभं राहावं याबद्दल माझं राजसाहेबांसोबत बोलणं झालं आणि अथर्वनं तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करावा, कोण काय करतं ते बघूया, असंही असीम सरोदे यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. तर पुणेरी स्टाईलमध्ये मार्मिक टोले आणि सामाजिक विषय विनोदी पद्धतीनं मांडून कमी वेळात प्रसिद्धी मिळवलेला atharv sudame महिन्याला नक्की किती पैसे कमावतो? तर सध्या गणेशोत्सवावरील त्याच्या एका रील्समुळे त्याच्यावर जोरदार टीका होत असली तरी त्याचे चाहते मात्र त्याच्या बाजूने उभे आहेत, कारण तो आज घराघरात पोहोचला. atharv sudame यानं दोन हजार पंधरा पासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला फारसा प्रतिसाद मिळाला नाही, पण त्याच्या आशयपूर्ण आणि विनोदी रील्समुळे तो तरुणाईत आणि सर्व वयोगटातील लोकांमध्ये लोकप्रिय झाला. आज त्याच्या इंस्टाग्रामवर तब्बल एक पूर्णांक सात मिलियन फॉलोअर्स आहे. अनेक मराठी सेलिब्रिटी त्याच्या चित्रपटांच्या डिजिटल प्रमोशनसाठी अथर्व सोबत रील्स बनवताना दिसतात. तर एका कार्यक्रमात अथर्वला त्याच्या कमाईबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता, तेव्हा त्यानं दिलेलं उत्तर खूप स्पष्ट आणि प्रामाणिक होतं. तो म्हणाला, माझा जो काही हिशोब आहे तो सर्व माझी बायको, आई वडील आणि माझे मित्र बघतात, त्यामुळे मला नेमका आकडा सांगता येणार नाही. तसंच मी पूर्ण वेळ कंटेंट क्रिएटर म्हणून काम करू शकतो. माझं लग्न झालंय, जबाबदारी असतानाही मी पूर्ण वेळ हे काम करू शकतो, इतके पैसे मी कमावतो. अथर्वच्या या उत्तरावरून हे स्पष्ट होतं की तो त्याच्या कमाईबद्दल स्वतः हिशोब ठेवत नाही, तर त्याचे घरचे आणि जवळचे लोक त्याला मदत करतात. त्याच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तो पैशांच्या बाबतीत खूप निश्चिंत आहे, हेही यातून दिसून येतं. तर कोल्हापुरात मशिदीवर गणपती आहे.
वारीमध्ये तुकोबांच्या पालखीचा पहिला मुक्काम अनगड शहाबाबांच्या दर्ग्यात असतो. पंढरीच्या वारीत सहभागी होणारे अनेक मुस्लिम वारकरी आहेत. आषाढी एकादशी आणि बकरी ईद एकत्र आले तर गावागावांमधला मुस्लिम समाज दुसऱ्या दिवशी कुर्बानी देतो. लालबागचा राजा विसर्जनाला निघतो तेव्हा मशिदीतून त्याची आरती केली जाते. गावागावातले सण हिंदू मुस्लिम एकोप्यानं साजरे करतो. अठरा पगड जातींचा आणि सगळ्या धर्मांचा आदर करणारा महाराष्ट्र एकोप्यानं आणि आनंदानं नांदतोय. सुसंस्कृत महाराष्ट्राची ही सुंदर वीण उसवण्याचं कटकारस्थान कोण आखतंय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.